मंगळवार दिनांक 8 मार्च रोजी महावितरणच्या मनमानी कारभाराविरोधात सत्ताधारी पक्षाचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या कार्यकर्त्यांनी विद्युत वितरण कार्यालयासमोर केलेले धरणे आंदोलन हे हास्यास्पद असून राज्यातील अनेक महत्त्वाच्या खात्यांची मंत्रिपदे राष्ट्रवादीकडेच असताना ही बाब अधिवेशनात न मांडता आंदोलन करणे म्हणजे तालुक्यातील जनतेची फसवणूक आहे, असा आरोप सिन्नर तालुका भाजपा पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून केला आहे. यावेळी हिंमत असेल तर विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन करावे, त्यास भाजपा पक्षही पाठिंबा दर्शवेल असा टोला देखील लगावण्यात आला. सध्या विधानसभेत अधिवेशन सुरू असताना तालुक्यातील विजेच्या समस्या मांडण्यासाठी योग्य व्यासपीठ उपलब्ध असताना महावितरणाच्या मनमानी कारभाराविरोधात सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना विद्युत वितरण कार्यालयासमोर आंदोलन करून तालुक्यातील जनतेला वेड्यात काढण्याचे काम केले आहे. तेव्हा तात्काळ हा ड्रामा बंद करा आणि हिंमत असेल तर लोकप्रतिनिधींनी या प्रश्नांकरिता महाविकास आघाडी सरकार विरोधात विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करा, त्या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्तेही सोबत बसतील, असे आवाहन सिन्नर तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून दिले. त्यांच्या या पत्रकार परिषदेत तालुका प्रभारी जयंत आव्हाड, शहराध्यक्ष मनोज शिरसाट, रामनाथ डावरे, ज्ञानेश्वर कुराडे, भैरू दळवी, सुनील माळी, रमेश नागरे, मदन बिन्नर, दर्शन भालेराव, विशाल जगताप, सविता कोढुरकर, रोहिणी कुरणे, कविता पिंगळे, सुमन जोशी, प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, मंगला झगडे आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्याला वाऱ्यावरती सोडलेलं आहे. या तालुक्यामध्ये प्रचंड पाणी टंचाई आहे. गावोगावी टँकरची मागणी आहे. सरकार पिण्याच्या पाण्याचे टँकर द्यायला तयार नाही. शेतकऱ्यां आज सिन्नर तालुक्यातल्या कुठल्याही नदीला, देवनदी असेल, शिवनदी असेल, जामनदी असेल, माळुंगी नदी असेल, कुठल्याही नदीला पाणी आलेलं नाही, कुठल्याही धरण भरले नाही, कुठले छोटे MI tank आहे ते कुठल्याही प्रकारचे भरले गेलेले नाही. ही वस्तुस्थिती या तालुक्याची असताना जे थोडंफार पाण्यावरती शेती पिकवली जाते तिथे सुद्धा महावितरण थकबाकी पोटी शेतकऱ्यांची वीज कनेक्शन कट केले जातात, सक्तीची वसुली केली जाते, वीज कनेक्शन कट केले जातात, डिप्या बंद केले जातात. डिप्या जळाल्या तर महिना महिना डिप्या जळालेल्या डिप्या ह्या दुरुस्ती करून मिळत नाही. आज या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये शेतकऱ्याला नाडवलं जात आहे आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन करतात, MSEBच्या कार्यालयापुढे धरणं धरून आंदोलन करतात. हे एक निषेधार्ह गोष्ट आहे. त्या विधिमंडळाचं विधानसभेचं अधिवेशन चालू आहे. या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार या तालुक्याचे आणि त्यांचेच कार्यकर्ते आज त्या ठिकाणी तालुक्याचा अध्यक्ष असेल, त्यांचे सरपंचापासूनचा शहराचा अध्यक्ष असेल, तालुक्याचा अध्यक्ष असेल, सगळे पदाधिकारी वगैरे सगळी मंडळी MSEBच्या कार्यालयापुढे आज धरणं धरणाचं आंदोलनाचं काम करतात.
ही अतिशय शोकांतिका आहे, निषेधार्ह गोष्ट आहे. कारण की ज्याला आपण म्हणतो की या सरकारच्याच विरोधात तालुक्यातले सत्ताधारी पक्षाचे लोक आंदोलन करतात, ही एकदम निर्लज्जपणाची गोष्ट आहे. आणि विधिमंडळामध्ये तुमच्या आमदारांनी सांगावं, तिथं आवाज उठवावा आणि शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात खत मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांना 10 तास वीज मिळाली पाहिजे. याच्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवायचं सोडून केविलवाणे प्रकार रोड शो करून त्या ठिकाणी धरणं आंदोलन करताय, याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. भारतीय जनता पार्टीनं मागील 1 महिन्यापूर्वी माननीय प्रदेशाचा सरचिटणीस आमदार देवयानीताई फरांदे यांच्या नेतृत्वाखाली MSEBच्या या वीज कपातीच्या विरोधात सक्तीच्या वीज वसुलीच्या बाबतीत नाशिक पुणा रस्त्यावरती सिन्नर बस स्टँडच्या समोर पाऊण तास आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं होतं. भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून प्रचंड चांगल्या प्रकारे विरोधकाची भूमिका आज बजावत आहे आणि सत्ताधारी म्हणतात की या तालुक्यामध्ये विरोधकच कुणी शिल्लक नाही. त्यांनी बघावं आमचं आंदोलन किती कसे कसे झाले, किती किती आंदोलन आम्ही केले, किती किती या सरकारच्या विरोधात आम्ही निवेदनं दिले, परंतु हे कुंभकर्णी अवलादीचं शासन, त्याला त्याची जाग येत नाही, त्याला आमचा आवाज ऐकू येत नाही. ही परिस्थिती, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
सिन्नर शहरामध्ये आडव्या फाट्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी वीज महामंडळाच्या विरोधात धरणे आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रात सत्तेत आहे आणि सत्ताधाऱ्यांनी आंदोलन करण्याची पहिलीच वेळ या सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही आमच्या डोळ्यांना बघितली. खरं तर जनतेने सत्ता तुम्हाला दिलेली आहे विधिमंडळाच्या मार्फत जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. ते सोडून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, त्यांचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, तालुका पातळीचे सर्व कार्यकर्ते हे सिन्नर शहरामध्ये आंदोलन करत होते. खरं तर हा त्यांचा अतिशय केविलवाणा प्रकार होता. केविलवाणाच नाही तर ही ड्रामेबाजी सुद्धा होती. तुमचे अधिकार या महाराष्ट्र राज्यात आहेत. तुम्ही राज्याच्या विधिमंडळामध्ये ठराव पास करून, ठराव प्रेरित करून शेतकऱ्यांचं जीवन अधिक सुखमय कसं होईल यासाठी तिथे मांडलं पाहिजे, तिथे आंदोलन केले पाहिजे. वरून शेतकऱ्यांना, वरून अधिकाऱ्यांना आदेश दिले पाहिजे आणि शेतकऱ्यांची कामं सुलभ केली पाहिजे. परंतु तसं न होता आंदोलन करण्याची ड्रामेबाजी आज राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली, ही घृणास्पद आहे, निषेधार्ह आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही महिन्याभरापूर्वी आंदोलन केलं होतं. देवयानीताई फरांदे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नरच्या बसस्टँडवर आम्ही पाऊण तास रास्ता रोको केला होता. त्यावेळी सुद्धा अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की यापुढे आम्ही शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन कट करणार नाही, त्यांना वेळोवेळी रेग्युलर सप्लाय देऊ. परंतु दुर्दैवाने सबंध महाराष्ट्रामध्ये वीज महामंडळाची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे.
शेतकऱ्यांना वेळेवर वीज देऊ शकत नाही, दिलीच तर रात्री बेरात्री देतात, ती दिली तरी ती वीज पूर्ण सप्लायनुसार येत नाही, मोटरी कायम चालू होतात, बंद पडतात, चालू होतात, बंद पडतात. शेतकरी हैराण झालाय, मेटाकुटीला आलाय. अशा हैराण झालेल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याऐवजी आजचं धरणं आंदोलन सारखी ड्रामेबाजी या राष्ट्रवादीने केली, याचा आम्ही निषेध करतो, याचा धिक्कार करतो. त्यांनी त्यांचं काम करावं, विरोधी पक्षाची भूमिका त्यांनी बजावू नये, लोकांनी त्यांना सत्तेत बसवलंय, सत्ताधाऱ्यांची भूमिका त्यांनी बजावावी अशी अपेक्षा ठेवतो.
आज आडव्या फाट्यावरती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून जे आंदोलन केलं गेलं हे म्हणजे असं झालं की हा घरचाच आहे त्यांना मिळालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण त्यांची सत्ता असताना त्यांनाच जेव्हा हे आंदोलन करावं लागतंय त्यावरून आपण समजून घ्यावं की हे सरकार कसं काम करतंय, यांच्या कामावरती आपण बोट ठेवू शकतो असंच हे काम चाललेलं आहे. सगळीकडे अंधाधुंद चालली आहे, सगळीकडचा भ्रष्टाचार उघड होतो आहे आणि मुख्यमंत्री मात्र अगदी शांतपणे त्यांचं त्यांचं काम करताय, या सगळ्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करतायत. तर आमची ही विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालावं आणि जो महाराष्ट्र ची गाडी रुळावरून घसरली आहे ती रुळावर आणण्याचा प्रयत्न करावा, एवढं बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.